नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक फार वेगळा आणि गंभीर विषय, वेगळा म्हणता येणार नाही कारण की आता तीच सगळी चर्चा चालू आहे, पण गंभीर आहे आणि देशाच्या सुरक्षेशी निगडीत हे विषय असल्यामुळे मी आवर्जून तुमच्यासमोर ठेवतो आहे. सोनिया गांधी यांचं जॉर्ज सोरोस यांच्याशी कसं कनेक्शन आहे आणि त्यांच्याशी संबंधित संस्थाच्या त्या मानद अध्यक्ष कशा आहेत हे प्रकरण एक समोर आलेलं आहे. खरं तर अशा प्रकरणामध्ये कोणीतरी एखादा पत्रकार खूप संशोधन करतो आणि काही शोधून काढतो, ह्याच्यामध्ये असाही काही मुद्दा नाही. अगदी सर्वसामान्य तुम्ही आम्ही जे सगळे सामान्य भारतीय नागरिक आहे, कोणी ज्याला सोशल मीडिया म्हणा किंवा गुगल वगैरे जरा हाताळायची सवय आहे तो सहजपणे शोधून हे सांगू शकतो. विषय असा आहे, वरवर पाहताना अगदी साधा वाटतो. Forum for Development of Leadership in Asia Pacific, FDLAP असं ते एक भलं मोठं नाव आहे. वेगवेगळ्या संस्था आंतरराष्ट्रीय पातळीवरती काम करतात तसं, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्या बारकाव्यात न जाता फक्त एक नाव असं लक्षात ठेवा, FDLAP नावाची एक संस्था आहे आणि ह्या संस्थेच्या वेबसाईटवरती त्यांच्या को प्रेसिडेंट म्हणून सोनिया गांधी यांचं नाव आहे. एकूण 3-4 व्यक्ती, त्याच्यापैकी एक व्यक्ती म्हणजे सोनिया गांधी. आता ह्याच्यात काही कोणी वेगळा अभ्यास केलेला नाहीये, मी काय फार मला पांडित्य फार शहाणपण आला म्हणून तुम्हाला सांगतोय असं नाही, तुम्ही कोणी जाऊन सर्च करा. या संस्थेला जॉर्ज सोरोसनी फंडिंग केलेले हेही क्लिअर आहे, त्याच्यातही काही अडचण नाही. म्हणजे अशी एक संस्था आहे नंबर 1, सोनिया गांधीचं नाव त्यांच्या वेबसाईटवरती नंबर 2, जॉर्ज सोरोसनी त्यांना पैसे दिलेले आहेत, पैसे पुरवलेत, हे नंबर 3. आता पुढचा जो मुद्दा येतो तिथून हा सगळा वाद सुरू होतो. ही संस्था काश्मीरच्या स्वातंत्र्याची मागणी करते, स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्यांचा पुरस्कार करते, त्यांचं कौतुक करतं आणि इथून सगळी वादाची ठिणगी पडते. सोनिया गांधीच्या संदर्भामध्ये जेव्हा जेव्हा Congress प्रवक्त्यांना विचारले गेलेले, गेल्या 1-2 दिवसातली गोष्ट, जुनं जाऊ द्या, हे सगळे हातवरती करतात आणि सांगतात की आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या खूप संस्था असतात आणि इतक्या मोठ्या नेत्या आहेत, तेव्हा त्यांना कोणीतरी विचारलं आणि त्यांनी सही केली, त्यांना ते प्रत्येक गोष्ट माहीत असेल असं नाही, असा बचाव केलेला आहे. लक्षात घ्या, हेही आपण एक वेळ समजूयात की पंतप्रधानांसारख्या पदावरती किंवा त्या राष्ट्रीय सल्लागार काहीतरी काय म्हणजे NSC, national advisory council, असं त्यांना पंतप्रधानाच्या वरचं मोठं पद दिलं होतं, प्रोटोकॉल दिला होता, सगळं संविधानाची तोडमोड करून जे आज संविधान संविधान नावानं जे कोरं पुस्तक मिरवतात ना हातामध्ये, त्यांनी ह्याच पद्धतीनं संविधानाशी तोडमोड केली होती आणि भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच पंतप्रधानापेक्षा जास्त मोठा प्रोटोकॉल ज्याच्यासाठी दिला होता असं राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार समितीने त्याचं अध्यक्षपद तयार केलं गेलं होतं.
सोनिया गांधी यांचं नाव त्याच्यामध्ये आलं, सोनिया गांधींना माहिती नाही असं यांचं म्हणणं आहे. वेगवेगळ्या संस्था आहेत किंवा त्या एक तर प्रवक्ता असं म्हणाला की काय बोलावं आता, की मला माहीत नाही, मी गुगल करून पाहतो. अरे तुम्ही प्रवक्ते आहात, हा विषय संसदेमध्ये गाजतोय, पत्रकार परिषदेमध्ये घेऊन भाजपने तुम्हाला बडवायला सुरुवात केली आणि तुम्ही म्हणता माहिती नाही. तुम्ही याच्या संदर्भात काहीतरी तर तुमची अधिकृत भूमिका मांडा ना. अजून एक त्यांचे, मी यांचे मुद्दाम नावं घेत नाही, आता यांना फालतू मोठेपणा द्यायचा नाही. ते बिनधास्त सांगतात की जर तुम्हाला हे माहीत होतं तर तुम्ही त्याच्यावर कारवाई का नाही केली, काय झोपा काढल्या का, ज्याला कारवाई करता येत नाही ते पंतप्रधान काय किंवा गृहमंत्री अमित शाह का, यांनी राजीनामे कसे द्यावेत, इतका पॉवरफुल पंतप्रधान, इतका पॉवरफुल गृहमंत्री, वेगळं सुरू केलं. अरे फार साधा प्रश्न आहे, मी पण तुमच्यासमोर हा साधा मुद्दा ठेवतो, ह्याच्यामध्ये पक्ष बाजूला ठेवा. भारत हा अखंड आहे, काश्मीर हा भारताचा अखंड, भारताचा एक भाग आहे. 370 कलम हटवून आम्ही अजून एक धाडसानं पाऊल पुढे टाकलेलं आहे. याच काश्मीरमध्ये आत्ता विधानसभेच्या निवडणुका शांततेमध्ये घेऊन दाखवलेल्या आहेत. EVM hack झालं म्हणून ऊर बडून घेणारे हे विसरतात की त्या ठिकाणी भाजपचं एकूण संख्यात्मक दृष्ट्या विजय झालेला नाही, जम्मूमध्ये जरी झालेला असला तरी. काश्मीरमध्ये आणि एकूण निवडून आलेला जो पक्ष आहे त्याचं नाव आहे नॅशनल कॉन्फरन्स, त्यांची सत्ता तिथं स्थापन झालेली आहे. इंडिया आघाडी, इंडिया आघाडी, इंडिया आघाडी म्हणून तुणतुण वाजवत असताना त्यांनी दिलेली एक मंत्रिपदाची ऑफर यांनी नाकारली आणि त्यांनी दुसरं देत नाही म्हणून सांगितले, त्याच्यामुळे Congress त्याच्यात सामील नाही. असो, या काश्मीरचं स्वातंत्र्य जे आहे ते कसं अबाधित आहे, या स्वातंत्र्यासाठी प्रयत्न करणारे लोक त्यांचं कसं कौतुक करणारी ही संस्था आहे. FDLAP ही जी संस्था आहे ती जर अशा पद्धतीचं काश्मीरच्या वेगळेपणाचं कौतुक करत असेल तर त्या संस्थेच्या मानद अध्यक्षपदी सोनिया गांधी कसं काय, असा मुद्दा आहे तो. तुम्ही राष्ट्रप्रेमी आहात, तुमचं राष्ट्रावर प्रेम आहे, त्यांचे कुठले प्रवक्ते कुठला नेता उठतो आणि तुणतुणं गाजवतो की नेहरूंनी कसं तुरुंगवास सोसला होता, इंदिरा गांधींनी कसं बलिदान दिलं, राजीव गांधींनी कसं बलिदान दिलं, सोनियाने आपला पती कसा गमावला असेल. अरे हो ना, मग आत्ता तुम्ही त्याच्या ह्याच्यावर कसे ते सांगा ना, किंवा हा खुलासा करा की आमचा काही संबंध नाही, किंवा असं सांगा की ज्या वेळेस या संस्थेने आम्हाला मानद अध्यक्षपद बहाल केलेलं होतं तेव्हा त्यांच्या या उद्दिष्टाच्या संदर्भामध्ये आम्हाला कल्पना नव्हती, आता हा मुद्दा समोर आल्याच्या नंतर आम्ही या संस्थेपासून पूर्णपणे स्वतःला तोडून घेत आहोत. असंही काही झालेलं नाही गेल्या 1-2 दिवसामध्ये. गंभीर मुद्दा आहे तो इथे आहे. म्हणजे अदानी मोदी रिश्ता क्या कहलाता है वगैरे वगैरे जे सांगतात, तर मग आता सोनिया सोरोस रिश्ता क्या कहलाता है. मग आता जे टी शर्ट तुम्ही घालून तेव्हा फिरत होते की अदानी आणि मोदी कसे एक आहेत, मग आता जर कोणी असे टी शर्ट घातले की सोनिया आणि सोरोस एक है इसीलिए राहुल सेफ है, तर मग कशा मिरच्या झोमतील? झोमतायत तुम्हाला आत्ता. आत्ता याचा खुलासा करावा, ह्याच्यातला पक्षीय पण चर्चा करायची गरज नाही.
सोनिया गांधींचा पक्ष काय आपण बाजूला ठेवू, आरोप करणाऱ्यांचा पक्ष काय बाजूला ठेवू. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्यांचा मिळून एकच पक्ष आहे, तो म्हणजे भारताचं हित. ही जी देशद्रोही वृत्ती ह्या FDLAP नावाच्या संस्थेच्या वेबसाईटवरून अजूनही स्पष्टपणे दिसून येते आहे. कुठलाही सामान्य माणूस त्यांच्या वेबसाईटवर जाऊन हे चेक करू शकतो. त्यांना मिळालेले पैसे कुठून आलेले आहेत हे पण स्पष्टपणे दिलेलं आहे. जॉर्ज सोरोसनी काय आणि कशा पद्धतीनं भारताच्या लोकशाहीच्या विरोधामध्ये मोदी कसे हुकुमशाही त्या बाबतीमध्ये वारंवार वक्तव्य केलेली आहेत जी आक्षेपार्ह आहेत. सलग 3 निवडणुका त्या नेत्यांनी सर्वसामान्य लोकांचं मत घेऊन जिंकलेले आहेत आणि लोकांच्या मतांच्या ह्याच्यावरतीच तो प्रत्यक्ष पदावरती बसलेला आहे आणि त्याला तुम्ही हुकुमशाह म्हणता. हा आमच्या लोकशाहीचा अपमान आहे. मोदी, अमित शहा, भाजप, संघ यांचा अपमान नंतर आहे. सगळ्यात पहिल्यांदा जॉर्ज सोरोस सारखे अपमान जो करताय तो भारतीय लोकशाहीचा, भारतीय व्यवस्थेचा, आमच्या सनातन उदार मतवादी परंपरेचा करतायत. या सोरोसच्या फंडिंगवरती तुमच्या बाकीच्या राजीव गांधी फाउंडेशन सारख्या संस्थांना त्यांच्याकडून पैसे कसे मिळाले हाही नंतरचा मुद्दा आहे. बाकी सगळं आपण बाजूला ठेवू. आत्ताची गोष्ट आहे, आत्ता त्या संस्थेच्या वेबसाईटवरती ते भारताच्या म्हणजे काश्मीरच्या स्वतंत्र लढ्याला, तथाकथित स्वतंत्र लढ्याला पुरस्कार त्याचा पाठिंबा देतात, त्याच्यासाठी लढणाऱ्यांना कौतुक करतात आणि त्या संस्थेच्या मानद अध्यक्षपदी सोनिया गांधी कसं काय? इतक्या साध्या एका प्रश्नाचं उत्तर द्या म्हणलं तर हे बाकीचा थयथयाट करतायत, पण प्रत्यक्ष उत्तर द्यायला तयार नाही. संसदेमध्ये पण ह्यावरून गोंधळ झालेला आहे, बाहेर पण होतो आहे आणि ह्याला उत्तर बरं हे कमी पडलं म्हणून की काय, ज्याच्यावर आम्ही आधी Video केलेला आहे. या इंडिया आघाडीतून आपलं सगळा हात झटकून घ्यायची तयारी बाकीच्या विरोधी पक्षांनी केली, कारण त्यांना Congress चं नेतृत्व, त्याच्या या सगळ्या संशयास्पद हालचाली आणि Congress च्या शीर्षस्थ नेत्यांचे असे देशद्रोही कृत्यामध्ये गुंतलेले हात याच्याशी स्वतःला बांधून घ्यायचं नाहीये. या पापामध्ये त्यांना धनी व्हायचं नाहीये. वाल्या कोळ्यानं जेव्हा त्याच्या घरच्यांना जाऊन विचारलं होतं की माझ्या पापात तुम्ही सहभागी आहात का, त्याच्या सख्ख्या बायका पोरांनी सांगितलं होतं की तुझा आमचा काही संबंध नाही तुझ्या पापाचा. हे तर तथाकथित विरोधी पक्ष तर बाहेरचेच आहेत बाकीचे, त्यांचं एकमेकांशी काही जुळलेलं नाहीच आहे मुळात. ते एक इंडिया आघाडी नावाचं कडबोळं भाजपच्या विरोधामध्ये तयार झालेलं होतं, पण जेव्हा देशद्रोहाचा ठपका बसायची वेळ आली तेव्हा इंडिया आघाडीतल्या बाकीच्या नेत्यांनी पण हात झटकायला सुरुवात केली की आम्हाला हे राहुल गांधी नको, सोनिया गांधी नको, प्रियंका वाड्रा नको, ही Congress च नको, यांना काय करायचं ते करू द्या, आमचा आमचा गट वेगळा आहे, आम्ही ममता बॅनर्जी यांचं नेतृत्व मान्य करतोय. अशा हालचाली आता सुरू झालेल्या आहेत.
Congress ने सगळ्यात पहिल्यांदा या संस्थेशी सोनिया गांधीचा काही संबंध नाही, अधिकृतरित्या आम्ही त्यांच्या म्हणजे त्यांनी काय त्या पदाचा राजीनामा दिलाय किंवा ते स्वीकारलं नाही किंवा त्यांच्यापासून आम्ही दूर जातो हे स्पष्ट करावं. बाकीच्या चर्चा काय वाटेल त्यानंतर आपण करत राहू, पण तुम्हाला जर तुम्ही स्वतःला देशप्रेमी म्हणून घेता, Congress हा भारताचं हित साधणारा पक्ष आहे लोकशाहीमधला, असं जर तुम्हाला म्हणणं असेल तर बडबड करू नका, सगळ्यात पहिल्यांदा कृती करा. सोनिया गांधींनी ही जे FDLAP नावाची संस्था आहे त्याच्यापासून तातडीनं आपण कसे दूर आहोत हे सिद्ध करावं. बघूयात काय होतं ते. आणि जर त्यांनी तसं नाही केलं तर विरोधकांनी म्हणजे सत्ताधाऱ्यांनी जे आरोप केलेले आहेत ते खरे आहेत असं मानावं लागेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.